ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता जे काही देता येईल ते ओबीसींना द्या, असं विजय वडेट्टीवार म्हणालेले आहेत. पाहूयात ते नेमके काय म्हणतात.
जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची गरजच भासणार नाही मुंबईत, त्यापूर्वीच प्रश्न सुटला.
गिरीश महाजनांना शुभेच्छा, नाहीतरी तो दूत म्हणून जातोच आहे. त्या दूताला यश यावं आणि maharashtra स्थिर थांबावा. परंतु maharashtra च्या हा दूतानी वारंवार जाऊन तिकडे तारखावर तारीख दिल्या, मुख्यमंत्र्यांचा दूत बनून जातो, कधी उपमुख्यमंत्र्यांचा. विषय काय आहे की हा प्रश्न सुटावा, मराठा समाजाचे प्रश्न सुटावे, त्यांचे आंदोलनाचे प्रश्न सुटावे, त्यांच्या आरक्षणाचे प्रश्न सुटावे, हा मूळ विषय आहे. त्यामुळं मला वाटतं ते जर सुटत असेल तर सगळ्यांना आनंद आहे, ते आरक्षण मिळत असेल तर आनंद आहे. आणि निव्वळ तुम्ही पुन्हा तारीख नव्यानं देऊ नका, प्रश्न सोडवा. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता, ओबीसीच्या अंगावरचे कपडे न काढता जे देता येईल ते सर्व द्या.